डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पहिल्यांदा थाटामध्ये साजरी करून जल्लोष केल्याच्या कारणावरून नांदेड जिल्ह्यातील बोडार हवेली या गावातील मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी तलवार गुप्तीने अक्षय भालेराव या भीमसैनिकाला वार करून जीवानिशी ठार केलं होतं. त्या मारेकरूंना जमानत नाकारावी व त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने PSI Rathod यांचेमार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री, Maharashtra राज्य यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बहुजन समाज पार्टीचे शहर अध्यक्ष विनोद बोरकर यांच्या नेतृत्वामध्ये निषेध नोंदवीत घोषणाबाजी करण्यात आली. हे निवेदन देतेवेळी नागेश खोब्रागडे, हेमलता शंभरकर, राजू लोहकरे, जयवंत मिश्रा, सोनू मेंढे, प्रवीण हावरे, प्रवीण कांबळे, संदीप बांगर, कल्पना परिहार, रितेश जिंदे, निलेश धांदेकर, अजित पाटील इत्यादींची उपस्थिती होती. निवेदन पुलगावचे ठाणेदार राठोड यांच्या माध्यमाने शासन दरबारी पाठविण्यात आलं. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.